रामराम शेतकरी मित्रांनो पाहुयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तर मित्रांनो काल गोजडांगा बॉर्डर येथून आठ गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे तर मेंदीपूर बॉर्डर येथून पाच गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेली आहे हिली बॉर्डर येथून काल एक्सपोर्ट झालेली नाही मित्रांनो अशा दोन्ही ठिकाणाहून मिळून फक्त तेरा गाड्यांचे एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता नगर जिल्ह्यातील कांदा होता तसेच गुजरात येथील कांदा यामध्ये होता काल भारतीय कांद्याला एकोणचाळीस रुपये किलोपासून एक्केचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवर निघालेले आहेत मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याचे बाजारभाव बॉर्डरवर स्थिर पाण्यास मिळाले आहेत परंतु कांद्याची निर्यात काल बरीच कमी झालेली दिसून आलेली आहे तर धन्यवाद मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा